नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण उकडीचे मोदक बनवले आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे उकडीचे मोदक आहे. अगदी मऊ आणि खूप वेळपर्यंत नरम राहणारे हे मोदक आहे. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 2 दिवस झाले गणपती येऊन, पण आपल्या चॅनलवर मोदकाची रेसिपी आली नाही असं होणारच नाही, म्हणून आज आपण मोदकची रेसिपी पाहणार आहोत. सुरुवातीला एक कढई घेतली, 1 चमच तूप टाकला आणि छान ओलं खोबरं टाकलं आहे. 1 वाटी ओलं खोबरं टाकलं आहे आणि अर्धी वाटी आपण गूळ टाकणार आहोत. छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मऊ पूर्ण आपला गूळ वितळेपर्यंत आपल्याला याला फिरवत राहायचं आहे. साधारण 10 मिनिटात आपलं हे गूळ वितळायला जाते. छान सारण मऊ बनतं आणि सुटसुटीत पण बनतं, मोकळं होतं ते. त्यानंतर वेलची पूड टाकले 1 चम्मच मी. छान आता गूळ वितळलेला आहे आणि अगदी सुटसुटीत झालेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे प्रोसिजर करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं खोबरं पण जळणार नाही आणि छान आपलं सारण तयार होणार आहे. त्यामुळे मंद आचेवर हे प्रोसिजर करायची आहे. झालेलं आपलं बघू शकता. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण पारी बनवणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी मी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चम्मच मी इथे तूप टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 1 चम्मच आपल्याला इथे पाऊण चम्मच किंवा चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व उकळीपर्यंत होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तांदळाची पिठी इथे टाकायची आहे. तांदळाचं पीठ आपल्याला इथे टाकायचं आहे. 1 कप तांदळाचं पीठ इथे टाकलेलं आहे आणि 1 वाटी आपलं दूध आहे. त्यानंतर हे सर्व उलटण्याच्या सहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे मिक्स करून घेत आहे. छान आता साधारण मंद आचेवर आपल्याला इथे 10 ते 15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं जे तांदूळ आहे छान मऊ बनतात आणि पारी एकदम छान बनते. त्यामुळे आणि गरम असतानाच हे आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे त्याला वाटीच्या सहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला वाटीच्या सहाय्याने आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्या हाताला चटके बसणार नाही इथपर्यंत ते गरम असलं पाहिजे आणि छान हाताच्या सहाय्याने पण अजून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसर हे पीठ असलं पाहिजे, त्यामुळे पारी करताना किंवा मोदक करताना ते फाटणार नाही.
त्यामुळे हे जितकं जास्त आपल्याला याला मॅश करता येईल किंवा छान मऊ करता येईल तिथपर्यंत आपल्याला हे मऊ करून घ्यायचं आहे. बघू शकता हे मोदक मी करून दाखवलेलं आहे. आता आपण मोदक कसे करायचे ते पण पाहणार आहोत. आता एक गोळा घेतलेला आहे मी, छान हाताच्या साहाय्याने मी त्याला एक पारी भरून घेत आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला पारी भरून घ्यायची आहे आणि जे सारण आहे ते घ्यायचं मधोमध आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करत आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहे. ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. कळा पाडणं थोडंसं कठीण आहे, पण या पद्धतीने केलं तर अगदी कळा अलगद पडतात आणि जर कळ्या नाही पडल्या तर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. मी या पद्धतीने केलं. नंतर एक चम्मच घेतला, त्यांनी याला छान कळ्या पाडून घेतलेल्या आहे. अगदी कळ्या छान पडतात. अशा पद्धतीने आपल्याला हे मोदक करून घ्यायचं आहे आणि चमच्या सहाय्याने असे कळ्या पाडून घ्यायचे आहे. तुम्ही टूथपिकचा वापर करू शकता इथे, हा किंवा चम्मचने पण तुम्ही हे मोदकाच्या कळ्या पाडू शकता. अशा पद्धतीने मी सर्वच मोदक करून घेतले आहे. दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. सर्वच या पद्धतीने करता येते. एकदा मी हाताच्या सहाय्याने पारी केली आहे, नंतर मी पोळीपाटावर पारी केलेली आहे. दोन्ही पद्धत तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडली ती तुम्ही वापरू शकता. सर्वच मोदक आपल्या अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे आणि छान कळा पाडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्वच मोदक करून घ्यायचे आहे. जर कळ्या पडत नसतील तर तुम्ही चम्मचचा वापर करू शकता आणि त्याला छान कळ्या पाडू शकता. साधारण अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक करून घ्यायचे आहे. कळ्या पण याच पद्धतीने पाडून घ्यायचे आहे. एक चाळण घेतली आहे, त्यामध्ये ओला रुमाल ठेवलेला आहे, त्यावर हे सर्व मोदक ठेवून द्यायचे आहे आणि आपण याला 10 ते 20 मिनटं आपल्याला किंवा साधारण 10 मिनटं जरी वाफ दिली तरी आपले हे मोदक छान स्टीम होतात आणि अगदी सहज आपले मोदक तयार होतात. बघू शकता अशा पद्धतीने हे ठेवलेलं आहे आणि एका कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे. आता हे चाळणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं जास्तीत जास्त आपल्याला इथं वाफवून घ्यायचं आहे. साधारण 10 मिनटं किंवा 15 मिनटं याला वाफ दिलेला आहे, वाफ द्यायची आहे आणि गॅस मीडियम किंवा लो आपण ठेवू शकता. आता बघू शकता 10 ते 20 मिनटं झालेले आहे. छान आपले मोदक स्टीम झालेले आहे. अशा पद्धतीने आपले मोदक तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू पुन्हा.